राष्ट्रमाता जिजाऊ आणि युगप्रवर्तक स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त गीताई ह्युमनकाइंड डेव्हलपमेंट ट्रस्ट pune यांच्या वतीने संस्कार संवाद उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. याचप्रसंगी अवर मिनी gurukul म्हणजेच OMG याचा शुभारंभसुद्धा करण्यात आला. यावेळी सुप्रसिद्ध गर्भसंस्कार कोच डॉक्टर विष्णू माने, आंतरराष्ट्रीय योग गुरु, लेखक आणि संशोधक डॉक्टर संप्रसाद विनोद, भारतीय कृषी पर्यटनाचे जनक पांडुरंग तावरे आणि पुरातन भारतीय शिक्षण पद्धतीचे अभ्यासक तसेच शिक्षणतज्ज्ञ पुंडलिक वाघ हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी कर्मयोगी बाबाराव जोगदंड कृषी महाविद्यालयाचे अध्यक्ष माणिकराव बाबाराव जोगदंड हे होते. याप्रसंगी Ramelex ग्रुपचे संचालक राम जोगदंड, गीताईचे विश्वस्त डॉक्टर संतोष जोगदंड, विश्वस्त मनोरमा जोगदंड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश जोगदंड उपस्थित होते. उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर विष्णू माने म्हणाले, शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि तांत्रिक शैक्षणिक व्यवस्थापन या पंचसूत्रीतून बालकांचा समग्र विकास होत असतो. पुरुषांच्या बरोबरीने काम करणाऱ्या महिलांना आज मातृत्वाचा विसर पडला आहे. महिलांना गर्भसंस्कार दिल्यास येणारी पिढी ही संस्कारित, हुशार आणि बुद्धिमान असेल. नियोजनबद्ध आणि गर्भसंस्कारित मुलांना जन्म दिल्यास समाज सुदृढ बनेल. गीताई OMGच्या माध्यमातून कौशल्य शिक्षण, संस्कृती आणि संस्कार घडवण्याचे काम केले जाईल, असेही ते म्हणाले.
आणि करिअरची सुरुवात म्हणून जेव्हा ही स्त्री एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये स्वतःचा वेळ, स्वतःचं घर, स्वतःचा पती, संपूर्ण हे कुटुंब व्यवस्था सांभाळत असताना, जेव्हा या संपूर्ण व्यवस्था सांभाळत असताना, आर्थिक व्यवस्था सांभाळत असताना ही स्त्री निसर्गाने दिलेला 9 महिन्यांचा जो काही वेळ आहे तो मात्र त्या गर्भात वाढणाऱ्या बाळाला देण्याचं विसरती आहे. आणि म्हणूनच जिजाऊंचे बाळकडू या स्त्रीला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. उद्देश एकच आहे, कारण ज्या दिवशी ही स्त्री बदलेल त्या दिवशी येणारं बाळ, येणारं अपत्य बदललं असेल. कारण स्त्रीच्या माध्यमातून जन्म घेणारं हे बाळ फक्त तिथं बाळ नाहीये, तर ते परिवर्तन आहे आणि ते परिवर्तन जन्माला घालता आलं पाहिजे. आणि त्यासाठी तो 9 महिन्यांचा कालावधी. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी काय दिलं तर गर्भात वाढणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना स्वभाव स्वरूप संस्कारांचं हे बाळकडू दिलं. आणि हे जेव्हा दिलं त्यानंतरच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. खरं तर हिंदवी स्वराज्याचा संकल्प, हिंदवी स्वराज्याची संकल्पना कोणी मांडली तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे भोसले. सो यांनी हिंदवी स्वराज्य मनामध्ये निर्माण केलं आणि मनामध्ये निर्माण केला म्हणून ते सत्य स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून उभा राहिला. एक स्त्री आज समाजासाठी खूप महत्वाची आहे. आज परस्त्री माते समान हा जो काही दृष्टिकोन आज समाजाला दिला गेला तर तो दृष्टिकोन राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी दिला.
आणि म्हणूनच स्वतःच्याच काय तर दुश्मनाच्या स्त्रीला सुद्धा मातेचा दर्जा देणारा हा जगातला एकमेव आमचा राजा जन्माला आला. आणि तो दृष्टिकोन देणारी कोण होती तर ती एक आई होती, ती एक स्त्री होती. आणि तीच आई जर का आज प्रत्येक स्त्रीमधली जागृत झाली तर मला वाटतं की 396 वर्षानंतर सुद्धा जिला आज आठवणीत ठेवलं जातं, जिचा जन्मदिनाचा सोहळा केला जातो, एवढं मोठं करिअर घडवण्याचं भाग्य त्या स्त्रीनं म्हणजेच राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी निर्माण केलं. मला वाटतं की आजच्या स्त्रीला सुद्धा मला हाच संदेश द्यायचा आहे की यस, हे 9 महिन्यांचं जे निसर्गानं दिलेलं जे वरदान आहे ते वरदान जर का गर्भात वाढणाऱ्या बाळाला दिलं तर निश्चितच पुढच्या 400 वर्षानंतर किंवा हजारो वर्षानंतर सुद्धा आजच्या या आईला सुद्धा हा समाज लक्षात ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ते 9 महिन्यांची इन्व्हेस्टमेंट प्रत्येक गर्भवती स्त्रीनं त्या गर्भात वाढणाऱ्या बाळाला दिली पाहिजे.
डॉ. संप्रसाद विनोद म्हणाले, शिक्षण हे सतत शिकण्याची प्रक्रिया असून त्यामधून आयुष्यभर आपण शिकत राहतो. वर्तमान काळात केवळ शिक्षण देतात, परंतु कसे शिकावे याचे शिक्षण दिले जात नसल्याने त्याची आवश्यकता आहे. व्यक्ती हा अनुभवाच्या जोरावर शिकतो, त्यामुळे बालकांचा पाया मजबूत करण्यावर विशेष भर देण्यात यावा. स्वामी विवेकानंद यांनी आत्मविश्वास आणि अस्तित्वाची जाणीव करून दिली, तसेच ज्ञान बालकांना देणे गरजेचे आहे, असेही त्यांनी नमूद केले.
मी डॉक्टर संप्रसाद विनोद आणि our mini gurukul ही संकल्पना मला स्वतःला अतिशय मनापासून आवडली, कारण ती काळाची गरज आहे असं वाटतं. सध्याचं शाळांमधलं वातावरण, टीचर आणि विद्यार्थ्यांमधलं नातं आणि आईवडिलांचं आणि मुलांचं नातं ह्याच्यामध्ये जे बदल घडलेले आहेत, तर त्यामुळे सामाजिक प्रश्न खूप निर्माण होत आहेत, कौटुंबिक प्रश्न निर्माण होत आहेत. तर त्या सगळ्याचं उत्तर जे आहे ते लहानपणापासून चांगले संस्कार त्या मुलांवर होणं, परंतु ते संस्कारसुद्धा असे लादलेले संस्कार नसावे, त्यांना हँड्स ऑन एक्सपिरियन्स यावा. म्हणून ह्या संकल्पनेमध्ये do it yourself अशी एक कॉन्सेप्ट आहे या OMGमध्ये, तर त्यामुळे ती खूप उपयोगी पडण्यासारखी आहे. कारण मुलांना हातात हाताळायला एखादी गोष्ट दिली आणि त्यातनं काहीतरी निर्मिती झाली तर त्यातनं जो आत्मविश्वास मिळेल तो नुसत्या भाषणातनं आणि क्लासरूम सिच्युएशनमधनं नाही मिळणार. तर त्यामुळे हे OMG ही संकल्पना खूपच महत्त्वाची आहे, काळाला अनुरूप आहे आणि त्याला माझ्या खूप मनपूर्वक शुभेच्छा आणि ती उत्तम प्रकारे पुढे जाईल अशी मला स्वतःला पूर्ण खात्री वाटते.
अविनाश जोगदंड म्हणाले, मूल्याधिष्ठित व्यक्तिमत्व विकास, राष्ट्रीय आणि सामाजिक भान निर्माण करणे, लोकशाहीचे बळकटीकरण, नागरिकांचे हक्क आणि कर्तव्ये, देशप्रेम म्हणजे जबाबदारी हे समजावणे अशी या गुरुकुलाची उद्दिष्टे आहेत. त्याचप्रमाणे बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण, संस्कार, अनुभव आणि संवाद यांचा समन्वय साधणारी मुक्त, लवचिक तसेच आनंददायी gurukul प्रणाली उभारण्यात आली आहे.
नमस्कार, मी अविनाश माणिकरावजी जोगदंड, गीताई ह्युमनकाइंड डेव्हलपमेंट ट्रस्ट ह्या संस्थेमध्ये ॲज अ CEO म्हणून मी गेल्या 21 वर्षापासून काम करतो आहे. खरं तर गीताई जी आहे तर ह्याच्यामध्ये आपण एज्युकेशन, हेल्थ, सोशल, स्पिरिच्युअल आणि ॲग्रिकल्चर अशा 5 सेक्टरमध्ये आपण काम करतो. आत्तापर्यंतचा जो गीताईचा प्रवास होता हा सगळा रुरल डेव्हलपमेंट आणि खेड्यामध्ये आपण काय करू शकतो त्याच्यावर होता. त्याच्यानंतर आम्ही इथे आता प्री स्कूल इथे चालू केलेली वेदांत पब्लिक स्कूल. तर वाशिम जिल्ह्यामध्ये आपण तिथे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर असेल, डिप्लोमा इन ॲग्रिकल्चर असेल आणि वेदांत पब्लिक स्कूल प्री टू 12पर्यंतची शाळा असेल. त्याचबरोबर आपण तिथे 21 कलमी कार्यक्रम असेल, सोशल ॲक्टिव्हिटी असतील, अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आपण तिथे घेतो. पण अर्बनसाठी आपण ही प्री स्कूल आत्ता सुरू केलेली 5 वर्षापूर्वी आणि 2 वर्षापासून आम्ही याला एक्सटेंड करण्याच्या दृष्टीने holistic development of the kids असा प्रोग्राम आम्ही प्लॅन करत होतो. आणि आज अतिशय चांगला दिवस आहे की आज राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती आहे, स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपण आज ह्या प्रोग्रामचं जे आहे तर ते फॉर्मल इनॉग्रेशन आपण इथं करतोय. तर ह्या प्रोग्राममध्ये मेनली आपण जे काय महत्त्वाचे जे 5 पिलर्स आहेत त्याच्यामध्ये फिजिकल फिटनेस असेल, मेंटल फिटनेस असेल, IQ आणि EQ, social inclination असेल, त्याचबरोबर टेक्नॉलॉजी, मॅनेजमेंट ह्या गोष्टी असतील आणि स्पिरिच्युअलिटी, हे 5 मेन पिलर आपण घेतलेले आहेत. आणि या 5 पिलरच्या अंडर मग वेगवेगळ्या आपण ॲक्टिव्हिटी घेतो. खरं तर हा जो काही विषय आहे हा मिनी gurukul म्हणून आम्ही त्याला म्हणतोय, OMG, our mini gurukul. तर ह्या मिनी गुरुकुलची जी सुरुवात आहे ती आपण आज इथे करतोय. खूप चांगले इथे प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या दिदी आहेत, त्याचबरोबर गर्भसंस्कार आणि पॅरेंटिंगवर काम करणारे विष्णूजी माने सर आहेत, अध्यात्माचे योगगुरू जे आहेत तर डॉक्टर विनोद संप्रसाद जी आहेत, त्याचबरोबर टेम्पल आणि ह्याच्यावर PhD केलेले आणि जवळजवळ 25 वर्षापासून gurukul ह्या विषयावर त्यांनी अभ्यास केलेला आणि 2-3 ठिकाणी त्यांनी gurukul चालू केलेले आहे, असे पुंडलिक भाऊ वाघ आपल्यासोबत आहेत. तर असे खूप चांगली लोकं जी आहेत ती आपल्या या प्रोग्राममध्ये इन्व्हॉल्ड आहेत. तर आजपासनं हा ऑफिशियली प्रोग्राम आपण चालू करतोय. 1 तारखेपासून आम्ही हळूहळू याच्या ॲक्टिव्हिटी चालू करणार आहे. खास करून हा जो प्रोग्राम आहे हा ओपन स्कूलिंगचा कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये आपण सकाळी 8 ते संध्याकाळी 8 हा पूर्ण प्रोग्राम इथे असेल. ह्याच्यामध्ये मुलांना कुठली कंपल्शन काहीच नाही आहे, त्याला जेव्हा वाटलं त्यावेळेला ते येऊ शकतो, जेवढा वेळ इथे थांबायचं तेवढा वेळ ते इथं थांबू शकतात. शाळेच्या व्यतिरिक्तच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या आपण इथे सगळ्या त्यांच्याकडनं करून घेणार आहे. त्याचबरोबर शाळेचा अभ्यास जो आहे त्यांना जे काही प्रेशर असतं एखाद्या गोष्टीचं किंवा एखादे कॉन्सेप्ट लक्षात येत नाहीत तर ते कॉन्सेप्ट आपण इथे त्यांचे क्लिअर करणार आहोत.
त्याच्यामध्ये इथं जो काही सेटअप आहे, तर आपण इथे पूर्ण बिल्डिंग बघता, ही 5000 स्क्वेअर फीटची ग्राउंड फ्लोअर आणि 5000 स्क्वेअर फीटवर फर्स्ट फ्लोअर असा हा इंडोअरचा आपला एक हे आहे. त्याचबरोबर जवळजवळ 8000 स्क्वेअर फीट आपण वेगवेगळे स्पोर्ट्स अरेना असतील, DIY lab असेल, 5 ते 10पर्यंतची जी सायन्स आणि रोबोटिक लॅब असेल, त्याचबरोबर आपण मुलांना मुक्त शिक्षण आणि ओपन एन्व्हायरमेंटमध्ये आपण इथे अँपीथिएटर, ह्या सगळ्या गोष्टीची आपण इथे सेटअप करणार आहोत. तर अशा पद्धतीने हा प्रोग्राम आहे. Thank you so much.
नमस्कार, मी पांडुरंग भगवानराव तावरे. या ठिकाणी OMG म्हणजे ओनली माय gurukul ह्या ज्या संस्थेवरती या शाळेचं जे नियोजन आहे ते म्हणजे पुढच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला एक चांगल्या प्रकाराचं संस्कार देणं, चांगल्या प्रकाराचं एक भारतातलं एक चांगल्या प्रकाराचा नागरिक घडवण्याचं काम मला असं वाटतं या शाळेच्या मार्फत होणार आहे. खरं तर याला शाळा म्हणता येणार नाही, एक gurukul नावाचा कन्सेप्ट आपल्याकडे पूर्वी होता बघा. अशा गुरुकुलच्या माध्यमातून इथं मुलांना शेती, झाडं, पर्यावरण, संस्कृती, परंपरा, रूढी याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी लोकांना, मुलांना शिकवण्यात येणार आहे आणि त्याच्यातून मला असं वाटतं एक चांगला भारताचा नागरिक घडवण्याचं काम इथं होणार आहे. धन्यवाद.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.